नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधू, आज मी यश द्राक्ष नगरी फार्मर प्रोड्युसर कंपनी समूहातर्फे तासगाव निमणी या गावामध्ये आदरणीय मच्छिंद्र पाटील या सरांच्या प्लॉटवरती व्हिजिट देण्यासाठी आलेलो आहे. जवळजवळ हा प्लॉट आज 65 दिवसाचा प्लॉट आहे. 12 सप्टेंबरची छाटणी आहे आणि इतका छान प्लॉट. मी आता यश उद्योग समूहातर्फे बऱ्याच ठिकाणी फिरतो, शिंदेवाडी, कुकटोळी, कुंगनोळी. कागदातल्या प्लॉटवरती सुद्धा मण्यावरती करपा दिसत आहे, पाकळीवरती दावण्या दिसत आहे.
हा तर ओपन आहे.
हा तर प्लॉट पूर्ण ओपन आहे आणि त्यांचं कष्ट, त्यांचा शेती पाठीमागील अभ्यास आणि यश द्राक्षनगरीचे सपोर्ट याच्या मार्फतून त्यांनी शेती केलेली आहे.
सपोर्ट
एक 2 मिनिटात त्यांचं आपण थोडं ऐकूया, काय वापरले, किती वेळा मॅजिक स्प्रे वापरलाय, त्यांच्या तोंडातून ऐकूया.
मनोगत.
नमस्कार सर, किती वेळा आपण मॅजिक स्प्रे वापरलाय?
नमस्कार, मी मच्छिंद्र पाटील, राहणार निमणी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. मी 1997 पासून बागेच्या क्षेत्रामध्ये मी आहे. स्वतःची बाग माझी 5 एकर आहे.
छान
5 एकर आहे आणि त्यात सगळी माझी सुपर व्हरायटी आहे. आत्ता जवळजवळ मी एक 1.5 एकर आरा 36 लावलेला आहे.
छान छान.
पुढल्या वर्षी ती तुमच्या म्हणजे मालावर येणार ती बाग. आणि ह्या वर्षी गेल्या वर्षीपासून कुंभार सराचं थोडं ट्रीटमेंट मी घेतो आणि आपलं वैयक्तिक बी स्वतःचं त्यात म्हणजे म्हणजे आपल्या अभ्यासानुसार आपण काम करतो.
अभ्यासानुसार करेक्ट. एक पाठीवरती लढ म्हणणारा कोणतरी माणूस लागतोय.
लागतो मला द म्हणणारा माणूस पाहिजे, ती मला मिळालेला आहे.
करेक्ट, बरोबर आहे,
त्याची साथ आणि आमची साथ, त्यातनं कसलंही वातावरण असलं तरी आता हे प्लॉट आमच्या हातून सुटणार नाही हे मी ग्वाही देतो.
बरोबर आहे. इतके मोठे पाऊस खाऊन
हो, जवळजवळ हे जवळजवळ 10 ते 15 पाऊस झाले त्या प्लॉटला, म्हणजे छाटणीपासून पोंग्याची सुरुवात होताना पाऊस चालू झाला तर फ्लावरिंग पूर्ण सेटिंग होईपर्यंत, प्लॉट थिनिंग पर्यंत पाऊस होता, चालूच होता.
छाटणीपासून हा चालूच होता.
तरी ह्यातनं म्हणजे प्लॉट वाचलेला आहे आमचा.
सर किती वेळा मॅजिक स्प्रे मारलाय?
माझी मॅजिक स्प्रे बघा, तुम्हाला सांगतो, जवळजवळ 9व्या दिवसापासून छाटणी कटिंग झाल्यापासून 9वा दिवसपासून ते आज अखेर 65 दिवसापर्यंत 25 स्प्रे झाले.
हा, अरे वा,
आणि हे आम्ही लिहून ठेवलेलं आहे.
अरे वा,
असं काय नाही बाबा मनाचं काय ते सांगायचं, वहीत लिहून ठेवलेलं आहे किती स्प्रे झाले, काय झाले, कुठल्या औषध मारले.
वहीत लिहून ठेवलेला आहे. बरोबर बरोबर. सेटिंग नंतर सुद्धा स्प्रे घेतली सर.
हो, सेटिंग नंतर आणि अंडगळी सुद्धा एक घेतलेला आहे, अंडगळी सुद्धा घेतलेला आहे.
अरे वा वा वा, बरोबर.
आणि प्रिब्ल्यूम डीप दिलेला आहे ह्याला, पहिले दिलेला आहे, पहिले डीप दिलेला आहे ह्याला.
येस, प्रॉब्लेमचा ड्यूप दिलेला आहे. हा हा,
थोडं कसं होतं जरा मण्याची देतात तर ताकद यावी म्हणून, म्हणजे म्हणजे मजबूतीपणा यावा.
येस येस. बरोबर.
मग हे आता सगळं करून तरी
सर, PGR मध्ये आपलं कोणतं वापरलं तुम्ही?
PGR मध्ये वाय पॉवर वापरले, परत केल्प, क्लासिक, तुमचं कॅम्पोचं कवर आणि केल्प, ते बी केल्प बी कॅम्पोचंच आहे.
वाय पॉवर, क्लासिक, क्लासिक, yes yes yes, हा हा हा
परत नंतर दुसरा PGR काय जास्त आम्ही देत नाही.
बर.
तुमचा फक्त PGR म्हणजे सीविडवर जास्त भर असतो आणि ट्रायको तुमचा
ट्रायकोसुडो, सुडो, बर.
ट्रायकोसुडो त्याच्यावर जरा थोडा भर दिला.
आंतरप्रवाह औषध भीती मोडल्या.
आंतर प्रवाहीचा दोनच मारले, एक किरारी मारलं आणि एक रनमॅन मारलं, एवढंच.
अरे वा. हा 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 रनमॅन, बर बर.
त्यात तुमचा अक्रोड
पण भीती मोडली, औषधाची पूर्ण भीती मोडली.
भीती म्हणजे पूर्ण असा आम्हाला भ्याच वाटत नाही.
मोर्चूच ना तर मग काय प्रश्नच नाही.
पूर्ण काय आमचे ते आता नेहमी ह्याच्यावर बसलेला आहे की,
रोज जेवणात असल्या का?
अंगवळणीच बसलेला आहे.
बरोबर.
पहिलं जरा थोडस गेल्या वर्षी जरा भीती वाटली होती, ह्या वर्षी भीतीच वाटली नाही कसली.
हा हा भीती मोडलीच पूर्ण.
आणि मास्टर स्प्रे आणि नवीन मारलाय आता, म्हणजे दोन स्प्रे झालेत मास्टर स्प्रे.
Yes yes yes, master spray, okay. Master स्प्रेचे छान छान छान.
मास्टर स्प्रे म्हणजे बुरीसाठी चालतो.
बरोबर.
ते अंदाज घेत घेत आम्ही काय केलं, तरी बी आम्हाला जरा थोडी भीती होती मास्टर स्प्रेची, पण तरी बी आम्ही काय केलं, जरा अलग अलग केलं, दोन दोन औषधं वेगळी केली.
हा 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 हा
एक फेल्युक्युअर आणि कॅपटॉप अलग घेतलं, म्हणजे पहिल्यांदा मारताना, आणि तुमचं स्कोर आणि काय ते स्कोर आणि सल्फर, हा फायनोट्री ते एकदा घेतलं आणि परत दोन्ही एकत्र करून परत दुसऱ्या हाताला आम्ही मारलं, बिंदास मारलं.
हा हा कॅपटॉप, थायनोड्रे, थायनोड्रे, हा हा मार. म्हणजे मास्टर्स डोस आपला सक्सेस आहे बुरीसाठी.
सक्सेस बुरीसाठी.
छान छान.
बुरी नाही, दावणी नाही, तुमचा जंतू माणूस नाही.
बरं, येणाऱ्या सीझनचे तुम्हाला भरपूर पैसे होत, हीच आमच्या यश उद्योग समूहाद्वारे पांडुरंगाचरणी प्रार्थना. छान सर, नमस्कार.